उद्या आषाढी ekadashi या निमित्ताने पंढरपूरमध्ये विठ्ठलाचे भक्त मोठ्या उत्साहात ekadashi साजरी करतात. विठ्ठलाचे भक्त जिथे जिथे तिथे तिथे पांडुरंगाचे मंदिर निर्माण झाले आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, फक्त Pandharpur येथे नव्हे तर देशभरातही विठ्ठलाची अनेक मंदिरे आहेत. नेमक्या देशाच्या कोणत्या कोपऱ्यात ही विठ्ठल मंदिरे आहेत आणि त्यांची अभूतपूर्व अशी वैशिष्ट्ये नेमकी काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गोवा येथे बलवंता नदीच्या काठी फार प्राचीन आणि प्रसिद्ध Vitthal mandir आहे. मंदिराचा जीर्णोद्धार सन 1942 मध्ये झाला. मंदिराचे निर्माण आणि शिल्प उत्तर भारतीय पद्धतीचे आहे. चैत्र पौर्णिमेच्या आधी 9 दिवस मंदिरात खूप मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. हा उत्सव येथील मुख्य उत्सव आहे. Pandurang स्वामी मंदिर, चिलकलपुडी, मच्छलीपट्टणम हे मंदिर पंढरपुराच्या Pandurang मंदिराची प्रतिकृती समजण्यात येते. येथे मुख्य मंदिराच्या आजूबाजूस 108 मंदिरे आहेत. येथे नोव्हेंबर महिन्यात मध्यम तेलुगू महिन्यानुसार माघ महिन्यात उत्सव होतो. Pandurang स्वामींच्या क्षेत्राला कीर पंढरी क्षेत्र म्हणूनही ओळखले जाते. सामान्यतः दक्षिणेकडील मंदिरात विग्रहाचे किंवा मूळ मूर्तीचे दर्शन खूप दुरूनच घ्यावे लागते. आंध्रातील भाविकांच्या हृदयात चिलकलपुडीच्या विठ्ठलास जे स्थान मिळाले आहे त्याचे एक महत्त्वाचे हेही कारण आहे. यास प्रति Pandharpur असेही म्हटले जाते. श्री क्षेत्र तिरुपती येथील प्रमुख श्री बालाजी मंदिरापासून पश्चिम दिशेस 22 किलोमीटर अंतरावर छोटेसे पांडुरंगाचे Vitthal mandir आहे. येथे सिंहासनावर ठेवलेल्या कमळामध्ये श्री विठ्ठल उभे असून त्याचे दोन्ही हात कमरेवर आहेत. उजव्या हाताचा तळवा दिसत असून हातात कमळ आहे. डाव्या हातात शंख आहे. कमरेला मेखला असून माथ्यावर मुकुट शोभत आहे. गळ्यात हार, जानवे, कानात मकर कुंडले, अंगावर दागिने असा त्याचा शृंगार आहे. तमिळनाडू राज्यातील तिरुचिरापल्ली येथील श्रीरंगम येथेही श्री विठ्ठलाचा विग्रह असून कमरेवर असलेल्या त्याच्या एका हातात शंख आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. हे श्रीरंगम येथील एक प्राचीन मंदिर आहे. श्री Vitthal mandir गोविंदहळ्ळी, कृष्णराजपेठ, कर्नाटक जिल्ह्यातील गोविंदहळ्ळी येथे श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर मंदिर आहे. येथील श्री विठ्ठलाची श्रीमूर्ती म्हणजे हस्तकला शिल्पाचे अत्यंत सुंदर उदाहरण आहे. कर्नाटक येथील बसरूल येथे मल्लिकार्जुन मंदिरात श्री विठ्ठल मूर्ती असून हस्तकलेचे ते एक सुंदर उदाहरण आहे. हा विग्रह अतिशय प्राचीन आहे. कर्नाटक प्रांतात तिरुबेकेर नागळापूर येथे श्री चेन्नकेशव मंदिरात श्री विठ्ठल मूर्ती आहे. कर्नाटकात हसत जिल्ह्यात हरळाहळ्ळी येथे चेन्नकेशव मंदिरात प्राचीन श्री विठ्ठल मूर्ती असून हा विग्रह फार उंच आहे. सन 1969 साली बांधले गेलेले केरळ येथील श्री Pandurang मंदिर श्री शुक्रंद्र कला मंदिराजवळ आहे. श्रीवीर Vitthal mandir केरळ हे अतिशय प्राचीन मंदिर असून त्याचे निर्माण केव्हा झाले या बाबतीत अजून माहिती नाही. श्रीराम आणि श्रीवीर विठ्ठलाच्या मुख्य मूर्ती या मंदिरात आहेत. माघ शुद्ध पिची प्रतिष्ठा वादांती आणि कार्तिक पौर्णिमा हे येथील मुख्य उत्सव आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा.
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.